नमस्कार मित्रांनो, खानदेश स्पेशलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे मित्रांनो. हे बघा, मी आज शेंगदाण्याची चटणी बनवली मित्रांनो. बघा, शेंगदाणे, मिरची आणि लसूण. आणि यामध्ये काय करायचं मित्रांनो, शेंगदाणे भाजून घ्यायचे, मिरची पण भाजून घ्यायची मित्रांनो. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये लसूण आपण आधी शेंगदाणे बारीक करून घ्यायचे, साईडला काढून घ्यायचे आणि त्याच्या मिरची बारीक करून घ्यायची मित्रांनो, ती पण काढून घ्यायची साईडला. मग त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मीठ आणि थोडं असं लसूण आपण काय करायचं, काढायचं आणि त्याची साल, लसूण आणि अख्खा जरी टाकला तरी चालतो मित्रांनो लसूण. बघा, जबरदस्त अशी ही चटणी मी बनवली खानदेश स्पेशलमध्ये. बघा मित्रांनो, ही चटणी तुम्ही पिकनिकला घेऊन जाऊ शकता मित्रांनो. आणि कितीतरी ही एक महिना 2 महिने अशी ही चटणी खराब होत नाही मित्रांनो. घरामध्ये आपल्याला ऐनवेळेस भाजी तयार नसेल किंवा पाहुणे आले, पटक्यात आपल्याला चटणी आणि पोळी किंवा कण्हण्याच्या भाकरीसोबतसुद्धा ही तुम्ही चटणी.